काय आपल्याला?
अचलपूर मतदारसंघातील विकासाचा जो निधी वळवण्याचा जो विषय गाजत आहे सध्या, त्याबद्दल आम्हाला वृत्तपत्रामधून, आमच्या चांदूर बाजारचा रहिवासी आहे मी, तिथं आम्हाला माहीत पडलं की आम्ही जे विकासाच्या कामासाठी जो निधी टाकला होता बच्चू भाऊंनी, तो निधी इतरत्र वळवण्यात आला आहे. पण त्याची आम्ही शहानिशा करत असताना दोन जी आर एक चौदा ऑक्टोंबर आणि नंतर पंधरा पंधरा ऑगस्ट पंचवीस हे दोन शासन निर्णय माझ्या हाती लागले आणि त्यानंतर ही चर्चा आम्ही बऱ्याचशा वृत्तपत्रात वगैरे पाहिली. त्याच्यानंतर आज माननीय प्रवीण भाऊंनी प्रेस घेतली. पण आमचं एक प्रामाणिक असं मत आहे की जे कामं प्रस्तावित झाले होते ते कामं मंदिराचे होते आणि महाराणा प्रताप पुतळ्याचं सौंदर्यीकरणाचं काम होतं. त्याच्यानंतर तारामाता मंदिर आहे आमच्या इथं, पाचपावलीचं मंदिर आहे, या मंदिराचं विकासाचं काम त्यामध्ये होतं आणि ते कामं रद्द करून त्या ठिकाणी बेंचेस आणि सौर ऊर्जेवर चालणारे लाईटं हे हे कामं प्रस्तावित करून आणि उर्वरित सर्व सर्व जो निधी आहे तो वरुड आणि मोर्शीला वर्ग झाला आणि वगळ म्हणजे तो वळवला. त्यामुळं आमच्या भावना ना तीव्र नाराज झालेल्या आहेत आणि जनतेत तीव्र भावना आहे याच्याबद्दल. आणि आज प्रवीण भाऊंनी प्रेस घेऊन की बा हे माझं नाही आहे, त्या आम बच्चूभाऊचं आहे, पण बच्चूभाऊ तेव्हा आमदार नव्हते, त्यांनी ते पत्र दिलं, त्याची आम्हालाही माहिती नव्हती. आता आम्ही त्याची शहानिशा करू, त्याच्या जर ते पत्र चुकीचं आहे, कोणी दिलं असेल तर त्याची तक्रार करू आणि ते जे अजून काही खरं आहे, काय खरं आहे याच्यात, ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू.
नाही.
ते
त्याच्या खाली सुद्धा नोटिफिकेशन दिलेलं आहे, मधात सुद्धा नोटिफिकेशन दिलेलं आहे. ते नोटिफिकेशन या पत्रावर दिसणार आहे.
हे मला मला पण टाकून दिलं.
हो. नाही, पण ही सही अशी दाखवलेली आहे.
एकवीस पाचला जे पत्र दिलंय ते तुम्ही दाखवता तसंच आहे.
नाही.
सेम आहे.